महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धर्मपत्नी सौ लता वहिनी यांनी रायगडमधील शिवतेज हॉटेलला भेट दिली. यावेळी त्यांनी अनेक भाज्यांच्या शिवाय त्यासोबतच गुलाबजाम आणि श्रीखंड यांचा आस्वाद घेतला. पाहुयात यावेळी काय म्हणाल्या ते.
ताई, काय सांगाल एकंदरीत की आज रायगडमधल्या शिवतेज हॉटेलमध्ये आज आपण आलात, या हॉटेलचं ओपनिंग आपल्या हस्ते झालं, एकंदरीत येथील भोजनाचा देखील आस्वाद घेतलात, काय सांगाल?
हॉटेलचं उद्घाटन केलं ते अ, शिवतेज नाव आहे हॉटेलचं, शिवाजी महाराजांचं. आणि अ, जेवण तर फार सुंदर होतं, जेवण फार सुंदर होतं आणि छान झालं एकदम कार्यक्रम. आणि सर्व आम्ही एक सगळ्यांनी मिळून अ, उद्घाटन शिवतेजचं केलं.
आता कोकण म्हटलं तर अनेक अ, पदार्थांचा या ठिकाणी आस्वाद असतो, येथील जेवणाची रुचकर अ, गोडी असते. कशा पद्धतीनं तुम्हाला येथील अ, जेवणाचा आस्वाद किंवा कोणतं जेवण आवडलं जास्त?
जेवणामध्ये भाज्या भरपूर होत्या आणि गुलाबजाम होते, श्रीखंड होता, डाळ भात होतं, पुरी होती, सर्व होतं.
हं.
खूप छान जेवण होतं. अशी मला भूक खूप लागलेली <laughs> खाण्यावर. मग ते आम्ही सगळीजणं मिळून एकत्र जेवलो आणि खूप छान हॉटेलचा परिसर, सगळं हे निसर्ग वगैरे खूप छान आहे आणि सगळं चांगलं, सगळं व्यवस्थित आहे.